मंच फुल होता, आता फक्त तीनच आहे. फोटो काढणारा तीनच बाजूला फिरवतो. तर ही वस्तुस्थिती अध्यक्षाची असते, कुठेही जा तुम्ही. माय गुरु बाप गुरु गुरु गुरुजी महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. माझी गुरु माझी माय आहे, माझा गुरु माझा बाप आहे आणि गुरुजी माझे गुरु आहेत. या तीन आद्य गुरूंना मी आधी वंदन करतो, नंतर मंचावर विराजमान झालेल्या शब्दरथींना नतमस्तक होतो आणि समोर बसलेल्या शब्द तपस्व्यांना मानाचा मुजरा करतो. सर, आपण ज्या वेळेला काव्य संमेलन आयोजित करतो त्यावेळेला शब्दांची सेवा करतो. शब्दांची सेवा करताना एक कविता लिहिणारा देखील कवी असतो आणि दहा कविता लिहिणारा देखील कवी असतो. अध्यक्ष नात्याने मला इथे एकच सांगायचं आहे की आपण कार्यक्रमाची सुरुवात केली तसाच रंग ज्यावेळेला भरत भरत गेला तर सगळ्या कविता दर्जेदार झालेल्या आहेत असं मी जाहीर करतो. वाजा टाळ्या. म्हणून या सगळ्या कवींना माझा अहिराणी भाषेत एक शेर टाकतो जो अनेक वेळा टाकलेला आहे की चांदणी कोठे जपस आई आभायले जायसन विचारा, चांदणी कोठे जपस आई आभायले जायसन विचारा आणि मासा कोठे रडस आई पाणीले जायसन विचारा. कनिष्मा दाना कितला, कनिष्मा दाना कितला ही चिडीले जायसन विचारा आणि मायना अमृतना घोट कसाई नादान लेकरूले जायसन विचारा. चांदना थंडावा कसा, चांदना थंडावा कसा ही पूनम रातले जायसन विचारा आणि कवी संमेलन रास कसं आई एस पी डी एम कॉलेजले जायसन विचारा. सर, या ठिकाणी अरविंदा भामरे पासून कवितेला सुरुवात झाली तर श्रीराम सरांनी या संमेलनाचा शेवट केलेला आहे. सांगायला अभिमान वाटतो की या ठिकाणी मराठी, अहिराणी, गुजराती या तीन भाषेमध्ये कवी संमेलन झालं, म्हणजे हे बहुभाषी कवी संमेलन झालं हे सिद्ध होतं. आणि या ठिकाणी पाच कविता अहिराणी भाषेच्या सादर झाल्या. देशमुख सरांनी त्यांच्या कवितेतून जो विद्रोह सांगितला तो विद्रोह शब्द त्या शब्दांचं मी या ठिकाणी.